चिदानंद बसप्रभू कोरे साखर कारखान्यात ऊस गाळपाचा हंगाम शुभारंभ. चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याचा सन 2025-26चा ऊस गाळप हंगामाचा शुभारंभ कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे व संचालक मंडळाच्या हस्ते उत्साहात करण्यात आला. याप्रसंगी कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांनी सांगितलं की KLE संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे व राष्ट्रीय साखर कारखाना महामंडळ नवी दिल्लीचे संचालक अमित कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याची प्रगती सातत्याने होते. या हंगामात सुमारे 15 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप करून 13.50 कोटी युनिट विजेचं तसेच 5 कोटी लिटर इथेनॉलचं उत्पादन करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. ते पुढे म्हणाले की सभासद ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला सर्व ऊस कारखान्यास देऊन सहकार्य करावं. यामुळे कारखान्याची आर्थिक स्थिती अधिक बळकट होईल आणि सर्वांना चांगला परतावा देता येईल, असं आवाहन त्यांनी केलं. या शुभारंभ सोहळ्यास उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक अजित देसाई, भरतेश बनवणे, संदीप पाटील, मलापा म्हैशाळे, चेतन पाटील, भरमगोंडा पाटील, महावीर कात्रे, अण्णासाहेब इंगळे, व्यवस्थापकीय संचालक BR Khandgave, विभाग प्रमुख ऊस उत्पादक शेतकरी व कारखान्यातील कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.